आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
एसटी व चारचाकीचा भयंकर अपघात.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
एसटी व चारचाकीचा भयंकर अपघात. सांगली जिल्हा तालुका खानापूर विटा येथील कुंडलफाटा आंबेडकर नगर रोडवरती दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी तिसऱ्या वड्याच्या वर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची एस टी क्रमांक एम एच चौदा बी टी तीस अडुसष्ट व चारचाकी गाडी क्रमांक झिरो तीन बी डब्ल्यू त्र्याण्णव एक्क्याऐंशी ऑटो हाफ वाहनाचे झाले अपघात. या अपघातामध्ये चारचाकी ड्रायव्हर रणजित राजेंद्र गायकवाड, वयवर्षे सव्वीस, राहणार बलवडी, तालुका सांगोला येथील रहिवाशी, कुंडलच्या दिशेने जात असताना एस टीतले ओव्हरटेक करण्याच्या नादात एस टीतील कंडक्टर च्या बाजूस धडकल्यामुळे जखमी झाले असून प्रथम उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय विटा येथे पाठवण्यात आले असून या रोडवरती टी पॉईंट असून स्पीड ब्रेकर नसून सर्रास गाड्या पळवल्या जातात आणि अचानक जरासं लक्ष विचलित झालं की असे हे अपघात होत असतात. यासाठी नागरिकांकडून स्पीड ब्रेकरची मागणी होत आहे, जेणेकरून या पॉईंटवर अपघाताचे प्रमाण कमी होतील.
सर्वसामान्यांचा जीव दहा वेठीस धरावासाठी प्रशासनानं लवकरात लवकर या ठिकाणी स्पीड ब्रेकर किंवा अपघात न होण्यासाठी काहीतरी सुविधा करावी ही विनंती.
आज या क- कुंडल फाट्यावर ॲक्सिडेंट झालेला आहे. इथं तिहेरी वाहतूक होते, विट्याकडून येणारी, सांगलीकडून येणारी आणि कुंडलच्या बाजूने येणारी. कधी कधी वेळप्रसंगी असं होतं की एखादा माणूस विट्याकडून येऊन कुंडलच्या बाजूला टर्न घेत असतो आणि गाडी सांगली रोडवरून वेगाने येत असते. तर वेगाने येणाऱ्या गाड्या इथं आवरत नाहीत आणि त्या गाड्या न आवरल्यामुळे या अ, अशा अपघाताचं प्रमाण इथं वाढलेलं आहे. तर या ठिकाणी प्रशासनानं काहीतरी अ, ठोस अ, पावलं उचलून इथं अ, काहीतरी अ, याची प्रयोजना करून हे ॲक्सिडेंट थांबवण्यासाठी प्रयत्न करावे. प्रसंगी इथं स्पीड ब्रेकर जरी एक दोन लावले तरीसुद्धा इथलं होणारं अपघाताचं प्रमाण हे कमी होऊ शकतं किंवा अ, इथं पोलिसांनी एका दोन लोकांच्यावर एखाद्या एक दोघांच्यावर जरी कारवाई जरी केली तरीसुद्धा इथं होणाऱ्या अपघाताचं प्रमाण कमी होऊ शकतं.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.